श्री गुरुराजो विजयते. नमस्कार, Raghavendra Vyaktitva Vikas Kendra, Vijayapura, Karnataka, भारतच्या वतीने मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. सर्वप्रथम मी तुम्हा सर्वांचं मनापासून, हृदयापासून धन्यवाद देते की तुमच्यामुळे आम्हाला असे नवीन कार्य करण्यास प्रेरणा मिळते. त्यामुळे मी अतिशय मनापासून आपल्याला अजून सहकार्य करण्यास प्रवृत्त करते, जेणेकरून आपल्यालाही या प्रवासात अतिशय खुशीने प्रवास करायला आनंद वाटेल. आपल्याबरोबर इतरांनाही हा आनंद देण्यास मी आपल्याला विनंती करते. आपल्या कोणत्याही दोन व्यक्तींना हा आनंद कृपा करून द्या. धन्यवाद. मित्रांनो, जसे तुम्हाला माहिती आहे की आपण सर्व 16 मुख्य हिंदू संस्कारांवर काम करत आहोत. गेल्या भागापासून पुढे चालू ठेवूया. संस्कारांचे महत्त्व. 1. आध्यात्मिक वाढ. संस्कार व्यक्तींना आध्यात्मिकरित्या वाढण्यास आणि त्यांच्या अंतर्मनाशी जोडण्यास मदत करतात. 2. सांस्कृतिक महत्त्व. संस्कार हे हिंदू संस्कृतीचा अविभाज्य भाग आहेत. परंपरा आणि मूल्ये जपतात. 3. जीवन संक्रमण. संस्कार हे जीवनातील महत्त्वाचे संक्रमण दर्शवतात, सातत्य आणि विधीची भावना प्रदान करतात. 16 sanskar, ज्यांना संस्कार म्हणूनही ओळखले जाते, हे हिंदू धर्मातील महत्त्वाचे विधी आहेत जे एखाद्या व्यक्तीच्या जीवनातील विविध टप्प्यांना चिन्हांकित करतात. आपला आजचा विषय गर्भधान आहे. गर्भधान गर्भधारणेपूर्वी केले जाणारे हे विधी निरोगी गर्भधारणा आणि बाळासाठी दैवी आशीर्वाद मिळवून देते. गर्भाधान हे हिंदू धर्मातील 16 संस्कारांपैकी पहिले संस्कार आहे, जे गर्भधारणेपूर्वी किंवा गर्भधारणेदरम्यान केले जाते. गर्भाच्या वाढीसाठी आणि विकासासाठी अनुकूल वातावरण निर्माण करण्याचा हा एक विधी आहे. गर्भधान उद्देश. 1. आशीर्वाद मागणे. निरोगी गर्भधारणा आणि चांगल्या गुणांनी युक्त बाळासाठी दैवी आशीर्वाद मिळवण्यासाठी गर्भाधान संस्कार केले जातात. 2. गर्भशुद्धीकरण. गर्भशुद्धीकरण आणि गर्भाच्या वाढीसाठी सकारात्मक वातावरण निर्माण करणे हे या विधीचे उद्दिष्ट आहे.
3. दैवी शक्तींचे आवाहन. garbhadhan मुलाला शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक कल्याण प्रदान करण्यासाठी दैवी शक्तींचे आवाहन करते. garbhadhan विधी आणि पद्धती. 1. प्रार्थना आणि मंत्र पठण. दैवी आशीर्वाद मिळवण्यासाठी विशिष्ट मंत्र आणि प्रार्थनांचे पठण केले जाते. 2. नैवेद्य आणि पूजा. देवतांना नैवेद्य अर्पण केले जातात आणि त्यांचे आशीर्वाद मिळविण्यासाठी पूजा केली जाते. 3. आहारविषयक निर्बंध. काही जोडपी निरोगी गर्भधारणा सुनिश्चित करण्यासाठी आहारविषयक निर्बंधांचे पालन करतात. गर्भधानचे महत्त्व. 1. आध्यात्मिक वाढ. garbhadhan sanskar हे मुलाच्या आध्यात्मिक वाढ आणि विकासात योगदान देते असे मानले जाते. 2. निरोगी गर्भधारणा. निरोगी गर्भधारणा आणि चांगले शारीरिक आणि मानसिक आरोग्य असलेले मूल सुनिश्चित करण्यासाठी हा विधी केला जातो. 3. सांस्कृतिक महत्त्व. garbhadhan हा हिंदू संस्कृतीचा एक महत्त्वाचा भाग आहे, जो गर्भधारणेपासून आध्यात्मिक आणि सांस्कृतिक मूल्यांचे महत्त्व अधोरेखित करतो. garbhadhan sanskar हा एक सुंदर विधी आहे जो पालकत्वाच्या प्रवासात अध्यात्माचे आणि दैवी आशीर्वादांचे महत्त्व अधोरेखित करते. मित्रांनो, मला आशा आहे की आज तुम्हाला ही माहिती आवडली असेल. जर तुम्हाला ही आवडली असेल तर कृपया ही तुमच्या प्रियजनांना शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करण्याची विनंती करा. मी खात्री देते की तुम्हाला आमच्या चॅनेल Raghavendra व्यक्तित्व विकास केंद्र vijayapura भविष्यात देखील सर्वोत्तम माहिती मिळेल. पाहिल्याबद्दल आणि ऐकल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा एकदा मी अतिशय मनापासून आपल्याला अजून सहकार्य करण्यास प्रवृत्त करते जेणेकरून आपल्यालाही या प्रवासात अतिशय खुशीने प्रवास करायला आनंद वाटेल. आपल्याबरोबर इतरांनाही हा आनंद देण्यास मी आपल्याला विनंती करते. आपल्या कोणत्याही दोन व्यक्तींना हा आनंद कृपा करून द्या. धन्यवाद.